नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ही आज जाणून घेणार आहोत. नोव्हेंबर डिसेंबर हा हप्ता का आला नाही? खूप साऱ्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जो आहे तो क्रेडिट झाला नाही. तर याचे कारण आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कृपया व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, सविस्तर माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर हा हप्ता आला नाही, त्याचे कारण आहे ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली आहे अशा लाडक्या बहिणींना जो काही नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हा हप्ता मिळाला आहे, परंतु ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे आणि फॉर्म हा रिजेक्ट दाखवत असेल, नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्ता हा मिळणार नाही. ज्या वेळेस सरकार एडिटचं ऑप्शन हे देईल त्यावेळेस ई केवायसी दुरुस्त करता येणार आहे. आता यामध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ई केवायसी ही चुकलेली आहे आणि त्यांचे जे काही फॉर्म आहेत ते रिजेक्ट दाखवत आहेत. ई केवायसी चुकल्यामुळे फॉर्म रिजेक्ट दाखवत आहे आणि सिस्टमने त्यांना अपात्र केलं आहे. सिस्टममध्ये अपात्र आहे, परंतु तुम्ही सर्व निकषमध्ये आहात, तुम्हाला अगोदर सर्व हप्ते आलेले आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर हा हप्ता मिळाला नाही कारण ई केवायसी चुकली आहे, त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर हा हप्ता तुमचा फक्त थांबवण्यात येईल. असं नाही की तुम्ही अपात्र झालो, आता या योजनेतून तुम्हाला वगळण्यात येईल, आता जे काही हप्ते आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत. यावरती एडिटचं ऑप्शन हा येणारच आहे, काळजी करू नका. आणि जो काही हप्ते आहेत, जे काही थकीत हप्ते आहेत तुमचे, ते सर्व हप्ते तुम्हाला हे मिळणारच आहेत. ज्यावेळेस तुमची ई केवायसी दुरुस्त होईल त्यावेळेस तुम्हाला सर्व हप्ते हे मिळणार आहेत. आता सध्या ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली आहे अशा लाडक्या बहिणींनाच नोव्हेंबरचा हप्ता मिळाला आहे आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे. आणि आता जी काही पडताळणी आहे ते वेगाने सुरू आहे. आता यामध्ये ज्या लाडक्या बहीण चूक झाली आहे अशा लाडक्या बहिणींना जो काही हप्ता आहे तो मिळणार नाही, परंतु ज्यावेळेस एडिटचं ऑप्शन हे येणारच आहे, काळजी करू नका, एडिटचं ऑप्शन हे तुम्हाला येणारच आहे. त्यावेळेस तुम्ही केवायसी दुरुस्त करून घ्या आणि जे काही थकीत हप्ते आहेत ते सर्व हप्ते तुम्हाला हे मिळणार आहेत, हे कन्फर्म आहे. आणि यामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केली आहे, सक्सेसपणे पूर्ण केली आहे, परंतु त्यांना नोव्हेंबरचा पण हप्ता आला नाही आणि डिसेंबरचा पण हप्ता आला नाही, अशा पण खूप साऱ्या लाडक्या बहिणी आहेत. आता यामध्ये ज्या वेळेस तुमचं स्टेटस हे अप्रूव्ह असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर यामध्ये स्टेटस कसं तपासायचं?
खूप साऱ्या लाडक्या बहिणी नारी शक्ती ॲपमधून फॉर्म भरला आहे, खूप साऱ्या लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविकाकडे फॉर्म भरला आहे. आता ज्या लाडक्या बहिणींनी ऑनलाईन पोर्टलवरती फॉर्म भरला आहे तेवढी एक वेबसाईट हे व्यवस्थित चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जो काही फॉर्म आहे तुमचा अप्रूव्ड आहे का रिजेक्ट आहे हे त्याच्यावरती दाखवत आहे. परंतु नारी शक्ती ॲपमधून फॉर्म भरलेला आहे परंतु ते ॲप बंद आहे. तर त्यांना कसं कळणार आहे की आपलं स्टेटस कसं चेक करायचं, रिजेक्ट आहे का अप्रूव्ड आहे, ई केवायसी झालेली आहे, सक्सेसपणे पूर्ण झालेली आहे, तरी पण हप्ता आला नाही. तर अशा लाडक्या बहिणींना पर्याय आहे, तुम्ही महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जावा आणि तिथे तुमची जे काही स्थिती आहे ते व्यवस्थित चेक करा, अप्रूव्ड आहे का रिजेक्ट. जर रिजेक्ट असेल, जर काही कारणामुळे जर त्याच्यामध्ये ई केवायसी करते वेळेस जर तुम्ही काही चुकी केला असाल, जर ई केवायसी मध्ये चुकी झाली असेल आणि रिजेक्ट दाखवत असेल तर काळजी करू नका. हे इलेक्शन झाल्याच्या नंतर एडिटचं ऑप्शन हे येणारच आहे, ऑफलाईन येवो किंवा ऑनलाईन येवो, परंतु हे कन्फर्म आहे, येणारच आहे. एक वेळेस तुमची स्थिती हे नक्की चेक करा. आणि ज्या वेळेस तुम्ही हे स्थिती चेक करायला जाता तिथे अधिकारी म्हणत आहेत की तुमची केवायसी चुकल्यामुळे तुम्हाला हप्ता मिळणार नाही, हप्ता हा मिळणार नाही असं ते अधिकारी तुम्हाला सांगतील, परंतु सिस्टम मध्ये रिजेक्ट आहे, परंतु तुम्ही पात्र आहात, तुम्हाला सर्व हप्ते आलेले आहेत, तुम्ही सर्व निकषमध्ये येता. ज्यावेळेस याची ई केवायसी दुरुस्ती होईल मग नंतर आणखी नंतर डी केवायसी पडताळणीही होणारच आहे. ज्यावेळेस एडिटचं ऑप्शन येईल त्यावेळेस एडिट करून घ्या, दुरुस्त करून घ्या आणि त्यावेळेस या फॉर्मची पडताळणी ही होणारच आहे, काळजी करू नका. आणि जे काही अधिकारी म्हणतील बोलतील हो म्हणायचं आणि जे काही स्थिती आहे ते व्यवस्थित तपासून घ्या. रिजेक्ट जरी असेल तर काळजी करू नका. पुढच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस ई केवायसी पडताळणी होईल त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये पात्रच ठरणार आहात आणि जे काही सर्व हप्ते आहेत ते सर्व हप्ते तुम्हालाही मिळणार आहेत. सध्या नोव्हेंबर आणि डिसेंबर ज्या लाडक्या बहिणीची केवायसी चुकली आहे त्यांचे हप्ते सध्या थांबवण्यात आले आहेत. याचा अर्थ असा नाही की हप्ता हा तुम्हाला मिळणार नाही, मिळणार आहे. आता यामध्ये ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही, ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही, पूर्णपणे झाली नाही, खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ई केवायसी ही बाकी आहे. आता यामध्ये सरासरी आकडा पाहायला गेलं तर पन्नास लाख लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही आणि आता ई केवायसी चुकीमुळे जे काही फॉर्म रिजेक्ट दाखवत आहेत हा जर आकडा पाहायला गेलं तर एक कोटीच्या आसपास जाऊ शकतो. या योजनेमध्ये सर्व टोटल लाडक्या बहिणी अडीच कोटी लाडक्या बहिणी या योजनेमध्ये पात्र आहेत. आता त्याच्यामधून जर एक कोटी लाडक्या बहिणी जर पात्र झाल्या, लय मोठा आकडा आहे, तरी असं होणार नाही. एडिटचं ऑप्शन हे येणारच आहे ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली आहे. सध्या तुम्हाला हप्ते हे मिळणार नाही.
तर ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही, ई केवायसी मुदतवाढ मिळणार आहे का? मिळणार आहे. ई केवायसी मुदतवाढ ही मिळणारच आहे आणि एडिटचं ऑप्शन हे येणार आहे. जे काही पोर्टल आहे ते काही तांत्रिक कारणामुळे तेथून हटवण्यात आलं आहे, हे स्पष्ट आहे. जे काही एडिटचं ऑप्शन आहे ते पूर्णपणे काही बंद झालं नाही, ते काही कारणास ते पोर्टल काढण्यात आलं आहे. सरकारने आणखीही अधिकृत अशी माहितीही दिली नाही की तुम्ही याच तारखेपर्यंत आता ई केवायसी करू शकता. आणि सर्वात मोठा मुद्दा म्हणजे पाहायला गेलं तर सरकारने स्पष्ट केलं होतं की नोव्हेंबर आणि डिसेंबर हे हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला ई केवायसी करायची काही गरज नाही. हा जानेवारीचा हप्ता हा मिळवण्यासाठी ई केवायसी बंधनकारक राहणार आहे. हे ज्यावेळेस ई केवायसी ई केवायसीचं ऑप्शन आलं होतं त्यावेळेस सरकारने हे स्पष्ट केलं होतं की जो काही हप्ता आहे नोव्हेंबर डिसेंबर हा तुम्हाला मिळणारच आहे, तुमची ई केवायसी होऊ द्या न होऊ द्या. परंतु सरकारने असं केलं नाही. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली आहे अशा लाडक्या बहिणीलाच हे पैसे दिले आहेत. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकली अशा लाडक्या बहिणीचे पैसे हे थांबवण्यात आले आहेत. तर सरकारला हे कळायला पाहिजे होतं, ज्यावेळेस तुम्ही स्पष्टीकरण केलं होतं, ज्यावेळेस एडिटचं तुम्ही ऑप्शन दिलं होतं ई केवायसी बद्दल, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. परंतु आता सरकार दुर्लक्ष केलं त्या गोष्टीकडे आणि ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली आहे अशाच लाडक्या बहिणीला जो काही हप्ता आहे तो जमा करत आहे. आणि ह्याच्यामध्ये तिसरा मुद्दा आहे, ज्या कुटुंबामध्ये तीन लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत तर कृपया तसं करू नका. यामध्ये पडताळणी चालू आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये तीन लाडक्या बहिणी लाभ घेत असतील तर कृपया ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नसेल, समजा दोन लाडक्या बहिणी केवायसी केली आहे, सक्सेसफुली पूर्ण केली आहे आणि तिसऱ्या लाडक्या बहिणीने ई केवायसी केली नाही एका कुटुंबामध्ये, तर तिसरी लाडकी बहीण ई केवायसी करू नका. जर एडिटचं ऑप्शन जर आलं तर याच्यामध्ये एक मोठं कारण आहे. जर तुम्ही ई केवायसी कराल त्यांना आढळून येईल की एका कुटुंबामध्ये हे दोन अविवाहित महिला आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहेत, जसं की तुमची आई आणि दोन मुली, हे तिन्ही लाभ घेत आहेत. सरकारला असं ई केवायसी मध्ये ज्यावेळेस पडताळणी होईल त्यावेळेस सरकारला हे आढळून येईल की एका कुटुंबामध्ये तीन लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत. यामध्ये काय होत आहे की सरकार अशा तिन्ही लाडक्या बहिणीला पात्र करू शकतं आणि जर त्यांनी ठरवलं नाही एकाच लाडक्या बहिणीला पात्र ठेवायचं, मग दोन लाडक्या बहिणीला पात्र करू शकतात, कारण हा मोठा चान्स त्यांनाच आहे. सरकारला यामध्ये चान्स मिळेल, त्यांची निधी कमी लागेल. तर त्यासाठी कुटुंबामध्ये फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित अशा लाडक्या बहिणींनाच या योजनेचा लाभ मिळतो. जर तुम्ही या योजनेमध्ये तीन लाडक्या बहिणी लाभ घेत असाल तर कृपया एक लाडक्या बहिणीला हे ई केवायसी करायला नका सांगू. ज्या कुटुंबामध्ये दोन लाडक्या बहिणी आहेत त्यांनाच लाभ हा मिळू द्या, अन्यथा ज्या कुटुंबामध्ये तीन लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत अशा तिन्ही लाडक्या बहिणीचे लाभ सरकार बंद करू शकतात. आणि सरकारला तुम्ही स्वतःहून चान्स नका देऊ. आणि एक महत्वाची अपडेट, ज्या वेळेस आता ई केवायसी चुकी, काही लाडक्या बहिणींनी अगोदर ई केवायसी केली, सक्सेसपणे पूर्ण झाली, अगोदरच्या ई केवायसीच्या ऑप्शनमध्ये होय होय करायचं होतं. ज्यावेळेस हे ऑप्शन निघालं होतं तुमच्या पतीचा किंवा तुमच्या वडिलाचा आधार नंबर टाकून आपण ई केवायसी करायची होती, परंतु काही लाडक्या बहिणींनी काय केलं, ई केवायसी सक्सेसपणे पूर्ण केली. ज्यावेळेस ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणीसाठी एडिटचं ऑप्शन हे आलं होतं. त्यावेळेस काही लाडक्या बहिणीने काय केलं, रिपीट ई केवायसी केली. अगोदरच्या ऑप्शनमध्ये होय होय करायचं होतं आणि नंतरचे जे काही एडिटचं ऑप्शन आलं होतं ई केवायसी करण्यासाठी त्यामध्ये नाही नाही करायचं होतं. मग काही लाडक्या बहिणीने होय होय करून टाकलं. अगोदर ई केवायसी सक्सेसपणे पूर्ण होती, परंतु नंतर ई केवायसी केली आणि नंतर चुकीची ई केवायसी ही झाली. तो ऑप्शन फक्त ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणीसाठी तो ऑप्शन होता आणि आता त्यांची ई केवायसी ही चुकीची झाली आहे. तर कृपया आता एडिटचं ऑप्शन हे येणार आहे. ज्यावेळेस इलेक्शन हे होईल त्यावेळेस एडिटचं ऑप्शन हे नक्की येणार आहे आणि त्यावेळेस ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी अगोदर झाली आहे अशा लाडक्या बहिणींनी नंतर ई केवायसी करू नका. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकी झाली आहे त्याच लाडक्या बहिणींना ई केवायसी करू द्या. कारण काय होतंय, याच्यामध्ये सर्व लाडक्या बहिणी त्या वेबसाईटवर जात आहेत, लोड होत आहे. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही अशा लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम येत आहे. आणि यामध्ये सरकारने प्रश्न असे विचारले, पहिल्या पण ऑप्शन मध्ये प्रश्न असे कन्फ्युज करायसारखेच होते. ज्या लाडक्या बहिणी शिक्षित आहेत, ज्या लाडक्या बहिणी अशिक्षित आहेत, अशा कोणत्याच लाडक्या बहिणींना या प्रश्नाचं जे काही उत्तर आहे ते समजलं नाही. ग्रॅज्युएट असू द्या, कितीही शिकलेला असू द्या, कारण तसा प्रश्नच तसा होता. त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट झालेल्या नागरिकांना कन्फ्युज करायसारखा प्रश्न होता. होय करायचं का नाही करायचं, हे कन्फ्युज एक गोंधळ तिथं निर्माण झाला होता. कृपया सरकारला एक विनंती आहे, ज्यावेळेस एडिटचं ऑप्शन तुम्ही देचाल त्यावेळेस जे काही माहिती आहे ती व्यवस्थित द्या, जे प्रश्न आहेत ते व्यवस्थित द्या, जेणेकरून की लाडक्या बहिणीला लवकरच समजावं असं प्रश्न द्या. तुमच्या घरी चारचाकी वाहन आहे का नाही, नाही असलं तर नाही करा, होय असलं तर होय करा, असं स्पष्ट एक क्वेश्चन तुम्ही द्या. असा प्रश्न नका देऊ, गोल फिरून असे प्रश्न नका विचारू. त्याच्यामुळे हा अडथळा निर्माण होतोय आणि याच्यामध्ये खूप साऱ्या चुका होत आहेत. काळजी करू नका.
लवकरच एडिटचं ऑप्शन हे येणार आहे, त्यावेळेस ई केवायसी दुरुस्त करून घ्या. सध्या ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली आहे अशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा लाभ मिळाला आहे आणि डिसेंबरचा पण जो काही लाभ आहे तो मिळाला आहे. आजही वितरण चालूच आहे. आता स्टेटस तपासण्यासाठी तुम्हाला ज्या लाडक्या बहिणींनी नारी शक्ती ॲप, दूत ॲप मधून फॉर्म भरला असेल अशा लाडक्या बहिणींना स्टेटस तपासण्यास प्रॉब्लेम येत आहे, ते ॲप बंद आहे. कृपया अशा लाडक्या बहिणी महिला व बालविकासमध्ये जाऊन एक वेळेस स्टेटस हे चेक करा. सिस्टममध्ये तुम्हाला अपात्र दाखवत असेल परंतु तुम्ही पात्र आहात. ज्यावेळेस एडिटचं ऑप्शन येईल त्यावेळेस ई केवायसी दुरुस्त करून घ्या. काळजी करू नका. नोव्हेंबर डिसेंबर हप्ता आला नसेल, ज्यावेळेस ई केवायसी तुमची सक्सेसपणे पूर्ण होईल आणि तुम्ही त्या निकषमध्ये येत असाल, पात्र आहात, तर जो काही हप्ते आहेत ते सर्व हप्ते तुम्हाला हे मिळणारच आहेत, कन्फर्म आहे. आणि नंतर ही ई केवायसी चुकवू नका, व्यवस्थितरित्या ई केवायसी करून घ्या. तर काळजी करू नका, एडिटचं ऑप्शन हे येणार आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी हप्ते आले नाहीत, आम्ही अपात्र झालो काय असं विचार करून खूप साऱ्या लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये आहेत. टेन्शन घेऊ नका. ज्यावेळेस एडिटचं ऑप्शन हे येईल त्यावेळेस ई केवायसी दुरुस्त करून घ्या आणि एडिटचं ऑप्शन हे येणारच आहे. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झाली नाही त्यांना पण एक चान्स हा मिळणारच आहे. ज्यावेळेस हे इलेक्शन पार पडेल त्यावेळेस जे काही ई केवायसी पोर्टल आहे ते व्यवस्थित चालू होणार आहे. काही कारणास ते पोर्टल तिथून काढण्यात आलेलं आहे. तर लवकरच याबद्दल अपडेट येईलच आणि आजही वितरण चालू आहे. काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. जर चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.